शेतकऱ्याचा जीव म्हणजे बैलच आहे.
हा, बैल आहे ना शेतकऱ्याची. तुम्ही किती वर्ष बैल सांभाळले? डोळ्यात त्यांचं बोलताना भरून आलं. शेतकऱ्याचा जीव म्हणजे बैल आहे मित्रांनो. बघा, डोळ बोलताना त्यांचं हृदय भरून आलं. किती वर्ष बैल होती आपल्याकडे तरी?
बैल मरेपर्यंत.
हा, आता आता काय नाही का बैल आपल्याकडे?
नाही, आता गेल्या वर्षी बदललेत मी इकडे.
हा, तरी घ्या बैल, तुम्ही आहे तोपर्यंत बैल असू द्यात. काय कुठली बैल पळत होती तुमची किंवा?
हिरा, हिरा बाजी.
हिरा आणि बाजा.
बिना जॅकीची.
बिना जॅकीची?
हा.
म्हणजे जॅकी नसायचा?
हा.
गाडी झुपायची आणि सोडून द्यायची.
सोडून द्यायची, झेंडा पडला की.
हा.
अशी 15 वर्ष जिंकले त्यांनी.
किती तुम्ही मैदान किती जिंकलेत किंवा?
मी पाक पुसेगावपर्यंत चालतच गेलो की.
चालत जाऊन?
हो, त्यावेळेला वाहन आहेत का? फरक आहे. आताच्या शर्यतीला गती जास्त आहे आणि समाज जास्त आहे. पूर्वी समाज इतका नव्हता आणि पहिल्या गाड्यांना इतकी गती नव्हती. म्हणजे आता 100% तरुणांनी बैल जास्त तयार केली.
मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला एक सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेली घंटी देखील दाबा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. बैलगाडी क्षेत्र आणि बैल आणि मालकाचं नातं प्रेम काय असतं हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतं. एक छोटंसं गाव माळेवाडी, सातारा जिल्ह्यातील हे गाव आणि या गावातील जवळपास 40 वर्षाच्या बैलगाडी शर्यतीचा हा उलगडा. या नखऱ्याची माळवाडीतल्या मुलाखत घ्यायला आलो होतो, परंतु याच दावणी शेजारी एक जुने बैलगाडी मालक आहेत. बाबांचं नाव काय आहे?
बाबा चव्हाण.
हा? बाबा चव्हाण. एक जुनी बैलगाडी शर्यत काय होती, जुनी बैलगाडी, बैलगाडीसाठी वापरला गेलेला टांगा, हे त्यांना सगळं जतन करून ठेवलेलं आहे. व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहे. ज्या टायमिंगला मोठे छकडे होते, आज बघा छकड्याचं माप तुम्ही बघायला गावल. बाबांना एक आवड असल्यामुळं, छंद असल्यामुळं टांग तुम्ही बघू शकताय. एवढं हा जबरदस्त जबरदस्त असं टांग आहे आणि ही जुन्यातलं टांग असायचं. आणि बाबांच्या आज आठवणी आपण जाग्या करणार आहोत की जुन्या बैलगाडी मालकांच्या
मंदिर बांधले ती घ्या.
या ठिकाणी बघू शकताय तुम्ही, एक जुन्या पद्धतीचा जबरदस्त असा टांगा आहे आणि मोठा टांगा किंवा अशा प्रकारचा पहिली बैलगाडी शर्यत चालायची त्यावेळेस टांगा हा वापरला जात होता. आपल्या बरोबर बाबा आहेत, आपण बाबांशी चर्चा करणार आहोत किंवा त्या बैलगाडी शर्यत किंवा यांची अनेक मोठमोठ्या मैदानात हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी बैल झालेले आहेत, त्यांच्याकडून आपण थोडीशी माहिती जाणून घेणार आहोत. बाबा नमस्ते.
नमस्ते.
प्रथम नाव सांगा आपलं.
बाबा सीताराम चव्हाण.
बाबा सीताराम चव्हाण.
आता हा टांगा पूर्वीची तुमच्या काळी असा टांगा असायचा.
हा हो.
किती वर्षाचा टांगा आहे?
हा, आता लय वर्ष झाली, 40 वर्ष झाली.
मित्रांनो, 40 वर्ष छकडं जतन करून ठेवलेलं आहे. एक बैलगाडी क्षेत्रावरती बैलावरती असलेली आवड आहे. काय कुठली बैल पळत होती तुमची किंवा?
हिरा हिरा बाजी.
हिरा आणि बाजा.
बिना जॅकीची. बिना.
बिना जॅकीची, म्हणजे जॅकी नसायचा, गाडी झुपायची आणि सोडून द्यायची.
हा. हा. सोडून द्यायची, झेंडा पडला की.
हा.
अशी 15 वर्ष जिंकले त्यांनी.
किती तुम्ही मैदान किती जिंकलेत किंवा?
मी पाक कुशीगावपर्यंत चालतच गेलो की.
चालत जाऊन.
हो, त्यावेळेला वाहन आहेत का?
बिना जॅकीची बैल जायची.
बिना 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 जॅकीची.
आणि फाटी किती असायची अंतर किंवा?
फाटी 4-5 फाटी असायच्या, त्यात गाडी माझी सोडली जायची.
हा, कायम गुलालात असायची.
हा, काय मुलाला.
जुनी तुमच्या काळची काय अजून बैल तुम्हाला आठवते ती भागातली?
आठवते आहे ती की समजा राळगाव आहे, मालगाव आहे, लिंब आहे, इसापूर आहे, कडगुण आहे,
हा हा. अशी मोठी बैल पळायची.
परत लिंबूत काकडी, जीपी पाटील त्यांच्या बैलात बैल माझे खेळलेले.
हा हा. खेळलेली, नावात खेळलेली.
हो.
आता पहिल्या शर्यतीत आणि आत्ताच्या शर्यतीत काय काय फरक आहे?
फरक आहे, फरकच आहे, फरक आहे. आताच्या शर्यतीला गती जास्त आहे आणि समज जास्त आहे.
हा
पूर्वी समाज इतका नव्हता आणि पहिल्या गाड्यांना इतकी गती नव्हती.
हा हा.
म्हणजे आता 100% तरुणांनी बैल जास्त तयार केली.
ते तयार केले.
हा.
हे आता बैलामुळं शर्यतीमुळं आपली जनावर बी वाचतात, खिल्लार बैल पाळू लागली लोक, नाही तर रास झाला होता.
हो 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 हो. शेतकऱ्याचा जीव म्हणजे बैलच आहे.
हा, बैल आहे ना शेतकऱ्याची. तुम्ही किती वर्ष बैल सांभाळले? डोळ्यात त्यांचं बोलताना भरून आलं. शेतकऱ्याचा जीव म्हणजे बैल आहे मित्रांनो. बघा, डोळ बोलताना त्यांचं हृदय भरून आलं. किती वर्ष बैल होती आपल्याकडे तरी?
बैल मरेपर्यंत.
हा. आता आता काय नाही का बैल आपल्याकडे तेव्हा?
सत नाही, आता गेल्या वर्षी बदललेत मी इकलेत.
हा, तरी घ्या बैल, तुम्ही आहे तोपर्यंत बैल असू द्यात. हा हा.
हो.
मित्रांनो, आता जास्त काय विचारत नाही. बघा, बैलगाडी क्षेत्रातील एक त्यांना आवड आणि जुनं त्यांचं हृदय गैरून आलं. दोन शब्द आपण ज्यानंतर डोळ्यातनं पाणी आलं त्यानंतर आपण त्यांना प्रश्न बी विचारू शकत नाही की असं असतंय खिल्लारवरती प्रेम. आणि ही या टांग्याच्या माध्यमातून किंवा बाबांच्या माध्यमातून जुनी बैलगाडी शर्यत आपल्याला बघायला मिळाली. थांबतो. जय जवान, जय किसान.